Magel tyala sour krushi pump योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी शेतकऱ्याला दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी सरकारकडून सौर पंपाचे वाटप केले जाते. यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत अशा पात्र शेतकऱ्याला अनुदानामध्ये सौर पंप दिले जात आहे. परंतु ही जी काही योजना आहे ही योजना मागेल त्याला सौर पंप योजना ही कुसुम सौर कृषी पंप योजनेच्या धर्तीवर राबवण्यात येत आहे. परंतु ज्याप्रमाणे सरकारने कुसुम योजना राबवली त्याचप्रमाणे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवण्यास सरकार सक्षम ठरलेले नाही. या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये शेतकऱ्याला अखंड 6 अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामध्ये कंपनी निवडण्यापासून अर्ज मंजूर होण्यापासून कंपनी निवडण्यापासून ते शेतकऱ्याला पंप मिळेपर्यंत शेतकऱ्याला अडचणीच अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे देखील शेतकरी त्रस्त आहे. आता यामध्ये मागे जे काही एका महिनाभरामध्ये गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड करण्यासाठी महावितरणकडून जो काही उपक्रम राबवला जात होता, एका महिन्यामध्ये सर्वात जास्त अधिक सौर पंप इन्स्टॉल करण्याचे जे काही ध्येय महावितरणने ठेवलेले होते, अशा या ध्येयामध्ये ज्या काही अनेक कंपन्या आहे या अनेक कंपन्या तुटून पडल्या होत्या. अनेक कंपन्यांनी एका महिन्यामध्ये भरपूर असे इन्स्टॉलेशन कंप्लीट केलेले आहेत. या रेकॉर्डमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा फायदा झालेला आहे की शेतकऱ्यांना लवकरात लवकर मटेरियल काही कंपनींनी पुरवलेले आहे. परंतु यामध्ये देखील भरपूर अशा कंपन्या आहेत की एवढा मोठा जो काही उपक्रम आहे हा उपक्रम असताना देखील महावितरणकडून फोर्स करून देखील काही कंपन्यांनी शेतकऱ्याला मटेरियल पुरवठा केलेला नाही. आता अशामध्येच शेतकरी मित्रांनो सहसा बीड जिल्ह्यामध्ये गॅलो कंपनीकडून देखील अशीच बाब करण्यात आलेली आहे. एवढा मोठा उपक्रम सुरू असताना गॅलो कंपनीचा एकही पंप बीड जिल्ह्यामध्ये या महिनाभरामध्ये इन्स्टॉल झालेला नाही. बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची जे काही आहे हाल सुरू आहेत. गॅलोची निवड करून जवळपास 2 महिने, 3 महिने, 4 महिने असा कालावधी देखील निघून गेलेला आहे. परंतु या कंपनीकडून कुठलेही लक्ष या शेतकऱ्याच्या सौर पंपाकडे देण्यात आलेले नाही, शेतकऱ्याला सौर पंप देण्यात आलेला नाही. त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेला आहे. शेतकरी चिंतित आहे की कंपनी कधी पंप देणार आहे. जर कंपनीच्या एखाद्या प्रतिनिधीशी आपण जर बोलायला गेलं तर त्यांच्याकडून स्पष्ट सांगण्यात येतं की कंपनीकडे सध्या मटेरियल अवेलेबल नाही, जेणेकरून तुम्हाला पुरवठा करू शकतील, त्याच्यामुळे आताच शेतकऱ्याला मटेरियल मिळू शकणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया कंपनीचे प्रतिनिधी देत आहेत. आता याच्यामुळे शेतकऱ्यांनी काय करावे अशी चिंता सध्या शेतकऱ्याला लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अनेक कंपन्या आहेत, आता मी सध्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला गॅलो सांगत आहे, कारण गॅलो या कंपनीच्या विरोधात माझ्याकडे भरपूर अशा तक्रारी आलेल्या आहेत. कारण सुरुवातीला जेव्हा गॅलो मार्केटमध्ये आलेली होती, वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली होती, तेव्हा फक्त आपल्या व्हिडिओमुळं अखंड महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी या गॅलोची निवड केलेली आहे. आपण गॅलोचा जो काही रिव्ह्यू आहे हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेला होता, म्हणून बहुतांश शेतकऱ्यांनी गॅलोची निवड या आपला व्हिडिओ पाहूनच केलेली आहे. परंतु आता त्याच शेतकऱ्यांचे अखंड महाराष्ट्रभरातून कॉल येतात की सर तुमच्या व्हिडिओमुळं आम्ही कंपनी निवडलेली आहे, परंतु आता कंपनी आम्हाला 4-5 महिन्यापासून मटेरियल देत नाही, आता आम्ही काय करावे? तर त्यासाठीच स्पेशल हा व्हिडिओ बनवला की शेतकरी मित्रांनो इथून पुढे अशा कंपन्यापासून सावधान राहा. जर तुमच्या नजरेमध्ये अजून अशा काही कंपन्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे या ग्रुपची लिंक टाकलेली आहे, या ग्रुपवरती आपण जाऊन जॉईन व्हा व आपल्या ज्या काही व्यथा आहेत, आपल्याला ज्या काही कंपनीनं फसवलं आहे त्या कंपनीची व्यथा त्या ग्रुपवरती देखील सांगा, त्या कंपनीचे नाव टाका, आपल्याला काय अडचण आहे हे देखील टाका. आपण आपल्या अडचणीमध्ये आम्ही नक्कीच सामील होण्याचा प्रयत्न करू, आपली अडचण दूर करण्याचा देखील आम्ही थोडाफार प्रयत्न करू, यूट्यूबच्या माध्यमातून असेल, व्हिडिओच्या माध्यमातून असेल. परंतु शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा की असे अनेक दुसऱ्या ज्या काही कंपन्या आहेत, या कोणकोणत्या कंपन्या आहेत ज्यांनी शेतकऱ्याला मटेरियल प्रोव्हाइड केलेले नाही. आता विषय राहिला गॅलोचा. सर शेतकरी मित्रांनो माझे स्पष्ट आता सांगणे आहे शेतकऱ्याला की इथून पुढे गॅलो कंपनी जर वेंडर लिस्टमध्ये कधीही आली तर कधीही शेतकऱ्याने याची निवड करू नये. गॅलो कंपनीने स्पष्ट शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे, त्यामुळे इथून पुढे शेतकऱ्यांनी गॅलो कंपनीची निवड करू नये. ज्या शेतकऱ्याला जरी निवड करायची असेल त्या शेतकऱ्याने कृपया आमच्या यूट्यूब चॅनलच्या मागील व्हिडिओ पाहून तरी निवड करू नये. त्या व्हिडिओमध्ये जेवढे काही कंपनीकडून आम्हाला सांगण्यात आलेले होते की गॅलो कंपनी AC/DC controller देते, त्यासोबतच Gallo company mobile operated system देते, ही सर्व गोष्ट गॅलो कंपनीने खोटी ठरवलेली आहे. सुरुवातीला त्यांनी आम्हाला देखील सांगितलं की आम्ही AC/DC controller देणार आहोत, मोबाईल ऑपरेटेड सिस्टम देणार आहोत, परंतु तसं इन्स्टॉलेशनच्या वेळी त्यांनी कुठल्याही प्रकारची तशी काही सिस्टम शेतकऱ्याला प्रोव्हाइड केलेली नाही. वरून आता मटेरियल देण्यासाठी अडथळा निर्माण करत आहेत, त्यामुळे कृपया कुणीही गॅलोची निवड करू नका. आता राहिला प्रश्न एखाद्या जिल्ह्यामध्ये किंवा एखाद्या तालुक्यामध्ये गॅलोचा जो काही वेंडर असेल हा चांगल्या प्रकारे इन्स्टॉलेशन करत असेल किंवा चांगल्या प्रकारे सर्व्हिस देत असेल तो फक्त तिथल्या तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा विषय आहे. परंतु बहुतांश ठिकाणी गॅलोची ही सध्याच ओरड आहे की मटेरियल प्रोव्हाइड होत नाही. काही एक दोन ठिकाणं आहेत की जिथं वेंडर कंपनीच्या मागे लागून कंपनीकडून मटेरियल प्रोव्हाइड करून घेऊन शेतकऱ्याला सर्व्हिस देत आहेत. तो वेंडर चांगला असल्यामुळे शेतकऱ्याला तिथे मदत होत आहे. परंतु बहुतांश ठिकाणी या कंपनीकडे चांगले वेंडर देखील नाहीत. वेंडरला या कंपनीबद्दल माहिती देखील नाही. वेंडरला जरी फोन केला तर वेंडर सांगतात की आमच्याकडे मटेरियल नाही, कंपनी मटेरियल देत नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती पुन्हा एकदा की इथून पुढे कधीही गॅलो कंपनी वेंडर लिस्टमध्ये आली तर आपणही निवडू नका व हा व्हिडिओ आपल्या मित्राला, आपल्या नातेवाईकाला, आपल्या गावकऱ्याला, आपल्या शेजाऱ्याला शेअर करा व त्यांना देखील सांगा की इथून पुढे आपण गॅलो कंपनीची कृपया निवड करू नये. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व तुमच्या गॅलो संदर्भातल्या ज्या काही तक्रारी कोणाच्या असतील तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन होऊन त्या तक्रारी आम्हाला सांगू शकता. आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचे प्रयत्न करू. त्यासोबतच इतर काही कंपन्यांच्या जरी तक्रारी असतील तरी देखील आपण या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही त्याच्यावरती तोडगा काढण्याची किंवा व्हिडिओद्वारे या तक्रारी मांडण्याचे नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.